तर भुजबळांनी विरोध करू नये.
हा, मग त्यांना सांगा ना, कशाला मंत्रिपद दिलं त्यांना? त्याला कळत नाही का? त्याला सांगा, आली विरोध करतो म्हणा, गप बस ना जरा. मी तरी महाजन साहेबाला सांगितलं, ते म्हणले बोलू नका बाबा पाटील, जरांगे पाटील. म्हणलं जाऊन द्या बाबा, नाही बोलायचं. ते काय फडफड केली काल परत त्यांनी, काय बोललं ते. मी महाजन साहेबाला सांगितलं, त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या, आभाळ आल्यावर गोळ्या तुमच्या खिशात तुझा, चालता चालता पुटकून द्यायचा त्याला एक. ते आता मात्र झालंय याडपाट सगळ्या दुनियाचं.
तुम्ही शांत बसला होता, तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता, तुम्ही गिरीश महाजनना तसं आश्वासन दिलं होतं आणि तसं सांगितलं पण होतं. तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळांनी टीका केली. हा अर्थ काय समजायचा? किंवा तुमच्याशिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं आहे काय तुमचं?
शेपटाचे
काय काहीतरी असेल ना तुमचं कन्क्लुजन?
शेपटाची आळी वळवळ करते, दुसरं काही नाही, दम निघत नाही. लयकंड फुकट भांडणं अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरिबाचं वाटोळं करायचा, लयकंड त्याला. त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे, वंजारी बांधवाचं वेगळं आहे. तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागतो, आपल्या आरक्षण त्यांच्या आरक्षणाचा आमचा काय संबंध आहे? सेपरेट बांध टाकलाय, दहा एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरच्या बांध टाकलेत एन टीचे आणि व्हीजेएनटीचे. सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडे कोणी जायचं नाही. आता त्यांचं सेपरेट आहे धनगर बांधवाचं वंजारी बांधवाचं. देव जरी आला ना तरी त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही, देव जरी आला तरी. विषय इकडे आहे आमचा ओबीसी आरक्षण, हे एकटं खातं येडपट तिथं. त्या गोरगरिबाला काय उचकितो उगाच? आमचं आणि त्यांचं कशाला विनाकारण चांगलं वातावरण आहे गावा लेवलवर, आम्ही एकमेकाशी प्रेमान राहतो, कशाला उचकितो? पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो, धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव गावखेड्यातल्या यांच्या लक्षात आलं हे राजकारणी, याला एकंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी ह्यो गंगातून धुवून आणले व्हायला लागला निर्मळ, हे भरलेलं आहे गटारानं. हां, हे आपला गोरगरिबाचा वापर करून हे स्वतःच्या केशी मागं घ्यायला लागले, राजकीय फायदा उचलायला लागले, मंत्रिपदावर बसायला लागले. ते सामान्याच्या लक्षात आले. हे मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागले गावखेड्यात, हे हे राजकारणी, हे लोकांच्या पक्क लक्षात आले. त्यामुळं त्याचा काही परिणाम होणार नाही. परंतु त्यांनी शहाणं व्हावा व्हा असं वाटतंय बुवा आम्हाला, कारण त्याला खूप दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल. आज एक दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला. वाटतंय आता पन्नास बारा त्यांना सांगितलं तुमचा माणूस गप्प बसा, तुमचा माणूस गप्प बसा, त्याचा आहोत एकटं दमटी दे दे. म्हणजे सरकारला बी बेना, सरकार जर सांगायला लागले तू गप्प बस तरी ऐका ना, याचा अर्थ काय? त्याच्या ध्यानातच नाही ते जामीनवर आहे म्हणून.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.